आपण पाहत आहात Press Media News.
पुण्यात धर्मादाय अंतर्गत ट्रस्ट दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं अति गंभीर अवस्थेत प्रसूतीसाठी असलेल्या एका महिलेला तब्बल दोन तास बसवून ठेवून दहा लाख रुपये जमा केले तरच उपचारासाठी आत घेऊ असं बळजबरी केल्यानं उपचार लेट झाले. त्यानंतर वाकड इथं त्या महिलेवर उपचार करण्यात आले, परंतु उपचाराला उशीर झाल्यानं दोन जुळ्या मुलांना जन्म दिल्यावर सदर महिलेचा मृत्यू झाला. ही असल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. भाजपा आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे यांच्या पत्नी तनिषा भिसे या प्रसूती वेदनेनं व्याकुळ असताना प्रसूतीसाठी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये दाखल होण्यासाठी गेल्या. मात्र रुग्णालय प्रशासनानं दहा लाख रुपये अनामत रक्कम भरण्याची मागणी केली. तनिषा भिसे यांच्यासोबत असणाऱ्या नातेवाईकांनी आम्ही अडीच लाख रुपये आत्ता भरतो आणि उर्वरित पैसे लगेच भरले जातील असं सांगितले. मात्र दीनानाथ मंगेशकर प्रशासन ऐकायला तयार नव्हतं. काही वेळानंतर पती सुशांत भिसे हे आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक असल्यानं त्यांनी मंत्रालयातून संबंधित रुग्णालय प्रशासनाला फोन केला. मात्र तरीही मंगेशकर रुग्णालयाचे प्रशासन हलायला तयार नव्हतं, ऐकत नव्हतं. मुजरपणा त्यांचा जास्तच होता. अशा परिस्थितीत तनिषा भिसे यांना दुसऱ्या रुग्णालयात तातडीनं हलवलं गेलं. त्यातच त्यांनी दोन जुळ्या बाळांना जन्म दिला, मात्र त्यांचा करुण अंत झाला. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या प्रशासनानं कदाचित थोडासा मानवीय दृष्टिकोन दाखवला असता तर आज तनिषा भिसे आपल्या जुळ्या बाळांना मातृत्व देण्यासाठी हयात राहिल्या असत्या. सत्ताधारी आमदारांच्या निकटवर्तीयांची ही अवस्था असेल तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लोकांचं जगणं किड्या मुंग्यांपेक्षाही बदतर होत आहे, ज्याची कल्पनाच न केलेली बरी. पुण्यातील अनेक धर्मदाय रुग्णालय हे पेशंटकडून लाखो रुपये उकळत असतात. रुग्णांच्या ट्रीटमेंटचे पैसे घेतात व शासनाच्या वैद्यकीय निधीमधून सुद्धा कोट्यवधी रुपये उकळत असतात. सदर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबद्दल प्रशासनानं गंभीर दखल घेतली असून त्यांच्यावर चौकशी लावण्यात आली आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी सदर रुग्णालयाला नोटीस काढली आहे. सामाजिक कार्यकर्त्या ठोंबरे शिवसेनेचे सुषमा अंधारे, आमदार अमित गोरखे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सदर रुग्णालयावर कडक कारवाईची मागणी केली असून परवाना रद्द करावा असं म्हटलंय.